नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी. नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
दामोदर टॉवर सीबीएस नाशिक या ठिकाणी वकिली व्यवसाय करणाऱ्यांच्या फोर व्हीलर गाड्यांच्या काचा व टायर फोडणाऱ्या अज्ञात हल्लेखोर यांच्यावर गुन्हा दाखल. दिनांक एकोणतीस एक दोन हजार पंचवीस रोजी ॲडव्होकेट सोपान गायधनी व त्यांचे सहकारी हे नेहमीप्रमाणे आपली फोर व्हीलर गाडी दामोदर टॉवर या ठिकाणी व्यवस्थित साईटला लावून आपली वकिली व्यवसाय करण्यासाठी सीबीएस कोर्टात गेले असता कोर्टातून कान्हेरवाडी दामोदर चेंबर भद्रकाली नाशिक या ठिकाणी सहा वाजण्याच्या सुमारास आले असता त्यांच्या गाडीच्या काचा फोडलेल्या दिसल्या व त्यांनी तात्काळ भद्रकाली पोलीस स्टेशन नाशिक शहर येथे फोन केला व भद्रकाली पोलीस स्टेशनचे कर्मचारी ताबडतोब उपस्थित झाले असता त्यांनी सर्व पाहणी करून गाडीचे नुकसान झालेले आहे असे त्यांना कळवलं. तरी अज्ञात हल्लेखोरावर भद्रकाली पोलीस स्टेशन येथे गुन्ह्याची नोंद केली आहे. पुढील तपास पोलीस अधिकारी कर्मचारी करत आहेत. जागतिक न्यूज नेटवर्क चॅनलच्या माध्यमातून व्यावसायिक वकिलांशी संपर्क साधला असता त्यांनी आपली माहिती दिली.
हा सर, जागतिक न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या या ठिकाणी आपल्या गाडीची काच जी फोडलेली आहे, तर आपण या संदर्भात काय सांगाल?
अ, नियमितपणे अ, म्हणजे रोज आम्ही इथं गाड्या लावतो दामोदर चेंबर समोर.
बरोबर.
पण आज अ, म्हणजे आज काही कारण नसताना अचानकपणे अज्ञात इसमाने कुणीतरी अ, हेतुपुरस्सर गाडीची काच फोडून नुकसान केलेलं आहे आणि पोलिसांनी त्याबाबत अ, म्हणजे चौकशी करून त्वरित अ, त्या इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करावा.
मी बोलू का? मला शून्य मिनिट
मग बोला ना. आता हे बघा, या ठिकाणी बघा, गाडी नंबर
नाही,
झिरो एक
एम एच नाही नाही बोला नाही, काही नाही, बोला बोला.
पण नावही सांगायची गरज आहे का माझं? हॅलो, अं, मी ॲडव्होकेट मोरे बोलतो. ही जी जागा बघितली आपण, ही जागा दिसते कॉर्पोरेशनची जागा आहे, पण ह्या इथे राहणारे कोणीतरी मिच्युअस लोक हे मुद्दाम हेतू पुरस्कार गाडीचं नुकसान करतात, गाडीच्या काचा फोडतात किंवा टायर पंक्चर करतात. सात सात आठ आठ वेळा आतापर्यंत पंक्चर केलेले. कोण नुकसान करतं, काय आहे, त्याला काय मिळतं, त्याबाबत कठोर कारवाई करण्यात यावी.
धन्यवाद. आपण काय बोललो सर अजून?
ते प्रथम दर्शनी असं वाटतंय की इथं जो गाड्या फोडण्याचा जो प्रकार झाला हा एकदम किळसवाणी आहे. तर वकिलांच्या गाड्या फोडतात तर सर्वसामान्यांची काय अवस्था आहे? तरी पोलिसांनी त्वरित त्याच्यावर कारवाई करावी, जेणेकरून मुख्य जे आरोपी असतील, गुन्हेगार असतील ते प- पकडल्या जातील.
त्यांच्यावर कडक शासन. आणि ही जागा कॉर्पोरेशनची जागा आहे.
धन्यवाद सर. आपण जागतिक न्यूजला मुलाखत.
गाड्या लावलेल्या असतात, तर इथं पण काही वकिलांच्या गाड्यांचे टायर पंक्चर केले. परत शिवाय आज आपले एक कोण वकील अजून गायधनी गायधनी वकिलांची पण गाडीची काच फुटलेली आहे सर त्याच्यामध्ये.
पण इथे कोणाला अडचण अशी आहे का किंवा काही सांगितलं आहे तुम्हाला, काही सूचना लावलेली आहे का गाड्या लावू नका म्हणून?
नाही, गाड्या लावू नका अशी सूचना वगैरे ते काही नाही आहे इथं. आणि त्या लावलेल्या गाड्यांपासून कुणाला त्रास पण नाही.
पण आपण इथं गाड्या का लावता? आपण इथं गाड्या का लावता की काय अडचण काय आहे आपल्याला लावायला? की आपल्याकडे जागा नसल्यामुळे किंवा काही काम चालू आहे का तिकडं?
हा,
इथं जागा गाड्या गाड्यांना
कोर्टा हां, कोर्टाच्या बिल्डिंगचं काम चालू आहे, पण ते अजून अपूर्ण पूर्ण झालेलं नाही, त्याच्यामुळे गाडी पार्किंगचा हा प्रॉब्लेम आहे जरा.
यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हां, जे कोणी समाजकंटक आहे, ज्यांनी काच फोडली असेल, माझी फोडली, परत शिवाय अजून हे दुसऱ्या वकील साहेबांची फोडली, तर ते कोण आहे ते पकडले जाऊन त्यांच्या वि- विरुद्ध योग्य ती कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे.
पण आपल्यासारख्या अशा अ, अ, वकिलांच्या जर ॲडव्होकेट गाड्या फोडत असतील आणि त्यांच्यावर जर कारवाई होत नसेल तर सा साधारण व्यक्तीवर काय बुवा, मग आपण त्याच्याबद्दल काय सांगाल सर?
सर्वसामान्य लोकांचं काय असा प्रश्न आहे ना. अं, त्याच्याबद्दल मग त्याच्या म्हणजे त्याबद्दल पोलिसांनी त्याविषयी योग्य ती कारवाई केली पाहिजे त्याच्यामध्ये.
धन्यवाद सर, आपण जागतिक न्यूज चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल.
प्रतिनिधी आर टी आहेर, नाशिक.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.